तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहे सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. आता मी काय सांगू, म्हणजे सांगणार प्रत्येक व्हिडिओचं तुम्हाला हे करणार. आत्ता सध्या परिस्थिती एवढं प्रचंड झाली, म्हणजे एकदम डेंजर होऊन झाली. सोपं नाही, कोणत्याच गोष्टी सोप्या नाहीत. तिकडं उभा जा, तू शर्ट नाही घातलेलं, तिकडं उभं. सोप्याच नाही, कोणत्याच गोष्टी सोप्या नाहीत. तर आज मी साडी नेसली होती, तर लय दिवस झाले मी साडीच नव्हती नेसली, तर म्हटलं आज नेसावा, कारण केस वगैरे धुतले ना मग साडी घालायला छान वाटतं. तर तेलकट केस असल्यावर नाही हे करत मी, म्हणून केस धुतले होते. आज शुक्रवार तर धुतले, आणि शुक्रवारचे केस धुतले चांगले असते. तर दोन दोन दिवस झाले म्हणजे नाही का मी व्हिडिओ पोस्ट केले, कारण मी स्वतः क्लिअर झाले, म्हणजे नको आपल्याला घरच्यांना गैरसमज व्हायला. आणि शेवटी ते कळलंच कसं तरी कुणाकडून तरी ते कळलंच प्रीतीविषयी. तर मी व्हिडिओ नव्हते काढणार, मी म्हटलं आता मी ठरवलं मी व्हिडिओ नाही काढणार तिच्याविषयी, कारण नको वाटतं मला, नाही आवडत, खरंच नाही आवडत. जर खोलवर म्हणजे विषय असला तर मग मला काढू वाटतो जर, पण हा काढू वाटला मला, म्हटलं आज परत एक काढावं, कारण की विषयच असा झाला त्याच्यामुळं. आता तुम्हाला त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये ते सांगितलं प्रीती कशासाठी आली होती, ओके. पण कसं झालं आता म्हणजे घरच्यांना असा गैरसमज म्हणजे झाला की आता तुम्हाला कॅमेरा 10 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आहे ते माहीत नाही, पण त्याच्या बॅक साईडला काय होतं तुम्हाला म्हणजे सांगितलंच नाही आणि सांगणार पण नाही, कधीच नाही सांगणार. हे आमच्या तोंडानं तुम्हाला सांगणार नाही काय झालं, कसं चाललंय, काय म्हणजे नाही. भरपूर साऱ्या कमेंट येत आहेत, सांगत आहेत, सांगत आहे, पण आम्ही नाही सांग, मी तर नाही स्वतः पर्सनली सांगू शकत, कारण नाही सांगायचं, कारण कमेंट येतात भरपूर, म्हणजे काय झालं विषय, प्रीतीविषयी वगैरे भरपूर साऱ्या कमेंट येतात, पण मी नाही रिप्लाय देऊ शकत, काहीच नाही देऊ शकत. पण मला एवढं आजच एवढाच व्हिडिओचं मला एक उत्तर द्यावं वाटलं. ते पण म्हणजे कसं झालं, पप्पा आलते इकडं, आज इकडं मुंबईला आलते आणि त्याच्यामुळं ते लगेच गेले, ते गेले लगेच. आणि त्या इकडं पण भेटले, तिकडं पण गेले. आणि थोडंसं म्हणजे मला कळलं असं की नाही का, म्हणजे मी आता कसं होतं, एखादं हे झालं तर असं वाटतं भांडण झाल्यावर नाही का लगेच आपलं एक नातं तुटल्यासारखं होतं एक प्रकारे. हां, तिकडं तिकडं तिकडं. तर त्यांना असं वाटलं नाही का, तर त्यांना असं वाटतं भांडण झालं की लगेच म्हणजे नाही का सगळंच नातं तुटल्यावर. तर मी त्यावेळेस झालं असं, तर प्रीतीने पण मला समजवलं नाही का, ताई नका हे करू म्हणजे सांगू करू नका देऊ. आणि पण ते कळलं कसं कळलं देवा शपथ, म्हणजे मला आयडियाच नाही एवढ्या महिन्यानंतर कसं कळलं हे मला लय विशेष वाटतंय. कसं काय बरं जाऊ द्या, कळलं आपण काय चुकी वगैरे केली. त्यावेळेस असं झालं तर त्यावेळेस त्याचे एक्झामच चालू होते. त्यावेळेस घरचे पण म्हणायचे ते येणार आहे, एक्झाम पेपर झालं ते नक्की येणार, पेपर म्हणजे एकदम कॉन्फिडन्सने बोलत होते पेपर झाला ती येणारच आहे येणारच आहे. मग आत्ता एवढी डेंजर परिस्थिती झाली आत्ताच्या सध्याच्या याच्यात एकदम डेंजर म्हणजे प्रचंड. पण मी नाही सांगणार काहीच नाही, फक्त माझं जर पर्सनली स्वतःचं आहे म्हणजे मला जे वाटलं त्यावेळेस मी ते सांगते तुम्हाला. त्यावेळेस असं नाही की भांडण झालं म्हणून एखाद्या व्यक्तीसोबत आपलं नातं तुटतं, नातं असतंच, अजून पण नातं आहे प्रीतीसोबत. पण त्यावेळेस घरचे म्हणायचे नाही ती येणार आहे, ती पेपर झालो नक्की येणार आहे, असं तसं बोलायचे. आणि असं म्हणजे लगेच माझा स्वभाव असा आहे, मी एखाद्याला म्हणजे ना एकदम जीव लावला ना तर जीवच लावते. किती भांडण झालं तरी माझा स्वभाव मी म्हणजे आता बोलते असं लगेच भांडण केलं त्यांचं हे झालं की लगेच तसं नाही करू शकत. तर आता घरच्यांना असं नको गैरसमज व्हायला की की रुपालीने कशाला तिला बोलवायचं, कशाला तिला असं करायचं. आणि तसं पण प्रीती बोललीच होती या गोष्टी तुम्हाला फेस करावं लागते आणि खरंच हे मला ते फेस करावं लागतंय. आणि त्यावेळेस तिने समजावलं होतं, ताई बघा तुम्हाला असं असं घरचे परत गैरसमज करून घेतील तुमच्याबद्दल. आणि शेवटी तेच झालं. पण मला माहिती त्यावेळेस सगळे म्हणजे बोलत होते ती येणार आहे, एक्झाम झाल्यावर, एक्झाम झालं, पेपर झालं ती येणार आहे कर्जतला, असं भरपूर म्हणजे होतं. यांना पण माहिती की आणि ते सगळे बोलायचे तिचे पेपर होते ती येणार आहे येणार आहे असं बोलायचे. तर जाऊ द्या आता मी एवढंच क्लिअर करते. जरी म्हणजे आली म्हणजे काय आपलं लगेच त्यावेळेस नातं होतंच, प्रीतीचं माझं नातंच होतं, जावे जावेचं नातं होतं आणि त्या टायमिंगला ती आली होती. बस मला एवढंच माहिती, बाकी मी याच्या पुढं काही बोलू शकत नाही. कारण कसे विचार चालतील कोणाला म्हणजे वाईट नको वाटायला ना माझ्याबद्दल की नाही का एवढं सर्व होतंय तरी रुपालीने कशाला हे करायला पाहिजे होतं असं तसं, म्हणजे असं कानावर आलं माझ्या. तर जाऊ दे आता तो विषय नाही, झालं गेलं. आणि मी आता काही सांगू शकत नाही, बोलू शकत नाही, कुणाबद्दलच काय नाही बोलू शकत मी. बाकी एवढाच विषय, आपल्याला तेवढी परमिशन नाही आणि नाही आम्ही एवढं घरातलं तुम्हाला डीपमध्ये सांगू शकत.
कारण मध्ये तर तुम्हाला माहिती भावाच्या वहिनी झालं आणि त्यातलं मला फक्त एवढंच कारण सांगितलं होतं, वहिनी का निघून गेली होती एवढंच सांगितलं. त्याच्याबद्दल ते कशा आल्या कशा त्या मी तुम्हाला मम्मीने म्हणजे मम्मी सांगते मला प्रत्येक व्हिडिओमध्ये, ताई तू व्हिडिओ पोस्ट करताना ना घरातल्या प्रत्येक गोष्टी नको शेअर करत जाऊ. आणि कसं होतं आपण शेअर केलं ना मग लोक लगेच कमेंट करतात, त्याच्यामुळं तू सांगत नको जाऊ. तेव्हापासून मी लय व्हिडिओ म्हणजे नाही का मम्मीला कशी आयडिया असते ना, ताई तू हे हे व्हिडिओमध्ये शेअर कर, असं कर. आणि काही काही गोष्टी मी तिला विचारून करते नाही का, मम्मी असं असं व्हिडिओ पोस्ट करू का, तिचे अजिबात परवानगी नसते मला, नाही म्हणते आज आपलं घरातलं कुणालाच नको सांगत जाऊ. आणि त्यावेळेस मी फक्त त्यांच्यावर एकच काढला होता, त्याच्यावर पण एकही व्हिडिओ त्यांच्यावर नव्हते की त्या का आल्या नाही, कारण बरेच जण कमेंट करत होते का का नव्हत्या येत, का नाही आल्या. तर तेवढाच एक व्हिडिओ, कारण नाही सांगत, ह्या गोष्टी एकदम नाजूक असतात, त्या लई सांगायच्या नसतात. तर चला तसंच हे काय आहे प्रीतीचं आणि भाऊजीचं, ते एकदम नाजूक गोष्ट आहे, ते आम्ही शेअर करू शकत नाही. काय होतंय काय चाललंय ते नाही सांगत, आपल्याकडं पण नाही आपण सांगू शकत. अयो अयो बसली की गुडघे दुखत, तर काय यांनी सगळ्या खिडक्या पॅक केल्या तर आहे ना हे होते गरम होते लगेच गुदमरले म्हणून. तर आज मी साडी नेसली होती. अयो मला तसं पण प्रीती बोललीच होती ताई तुम्हाला म्हणजे असं घरचे बोलते. अयो देवा का उघडं नाही कडे असं पुरी खिडक्या लावून घेतात. पाऊस आला ना मग टीव्ही बघण्यासाठी आवाज नाही आला पाहिजे. तर थोडे दिवस इथं राहायचंय मुंबईत. पाऊस येत होता मगाशी, मी जायची खिडकी लावली होती. चला आता जेवायचे आम्हाला, उशीर झाला. तरी किती वाजलेत? 9 वाजले, 9:15 वाजलेत. आम्ही लवकरच जेवतो. आज चल जेव.
डॉक्टर किट कुठे?
बघ ना असेल डॉक्टर किट. तर चला लय पसारा पडलाय बापरे.
मग मी सगळं आवरलं.
तर चला बाय बाय. आवरलं? अरे वा. तर चला बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि परत कमेंट करू नका, म्हणजे कुणाबद्दल पण विचारू नका काय कसं काय, नाही सांगू शकत, खरंच नाही सांगू शकत. तर चलो बाय बाय, मिलते नेक्स्ट व्हिडिओ में. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये काय होणार आहे ते तुम्हाला कळेल उद्या काय म्हणजे कसं काय, देवा रे देवा डेंजर. तो चलो मिलते, बाय बाय.